तिकडून तिकडून
हात लाव सरांना, हात लाव. हां,
हो.
पत्रकार साहेब, फोटो घ्या. आज आम्ही सर्वजण माननीय तहसीलदार साहेबांची भेट घेऊन त्यांना देगलूर ते हानेगाव व देगलूर ते मुक्रामाबाद या देगलूर तालुक्यातील अत्यंत महत्त्वपूर्ण अशा रस्त्यांच्या नादुरुस्तीबद्दल तक्रार करून या नादुरुस्ती तात्काळ नवीन रोड करून द्यावं आणि त्याचबरोबर रस्त्याच्या दुतर्फा झालेले काटेरी झुडपे तात्काळ तोडण्यात यावे आणि अन्य प्रमुख मागण्यांसाठी आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे. या मागण्या तात्काळ पूर्ण कराव्यात, अन्यथा 21 तारखेला, 21 जुलै सोमवारी या परिसरातील सर्व नागरिक एकत्र येऊन तीव्र स्वरूपाचं रास्ता रोको आंदोलन या ठिकाणी आम्ही करडखेडच्या छत्रपती संभाजी महाराज चौकात करू, असं आम्ही आज त्यांना निवेदनरूपी इशारा दिलेला आहे. तुम्हाला आपल्या सगळ्यांना माहिती आहे की अक्षरशः जीवघेणा, म्हणजे ज्याला आपण म्हणू मौत का कुवा, असा हा रस्ता झालेला आहे. रस्त्याच्या दुतर्फा काटेरी झुडपे आहेत आणि अत्यंत महत्त्वाचं म्हणजे त्या रस्त्यावर असणारे खड्डे हे जीवघेणे झालेले आहेत. छोटे छोटे ऑटो असतील, समोरून येणारे बस एकमेकाला टक्कर देऊन परवाच मोठा ॲक्सिडेंट होऊन जवळपास 7 ते 8 लोकांना आज दवाखान्यामध्ये ॲडमिट व्हावं लागलेलं आहे. यासोबतच आम्ही पत्रात दिलेलं आहे की 13 लोकांची आजपर्यंत जीवितहानी झाली. तुम्ही नुसतं एका आमदाराला स्वादिष्ट जेवण भेटत नाही म्हणून जबाबदार लोकांना तुम्ही बुक्के मारता, त्यांना चापटा मारता. जर इथं जीवघेणे रस्ते, निकृष्ट दर्जाचे रस्ते ज्यांनी आम्हाला दिले त्या लोकप्रतिनिधी आणि अधिकाऱ्यांना आम्ही काय मारावं याचा उत्तर आता शोधण्यासाठी नागरिकांनी एकत्र येणं गरजेचं आहे. मला असं वाटतं हा असंतोष आहे, हा सर्वसामान्य नागरिकांच्या मनातला असंतोष आहे, तो प्रातिनिधिक स्वरूपात आम्ही आपल्यासमोर मांडतो आहोत. याला योग्य पद्धतीने प्रशासनाकडून आणि लोकप्रतिनिधीकडून त्या आमच्या शंकेचं निरसन नाही झालं तर 21 तारखेला तीव्र स्वरूपाचं रास्ता रोको आंदोलन करडखेड चौकामध्ये होणार आहे. धन्यवाद. त्याला जोडून आज ज्या लोकांची मागणी नाही अशा भक्ती मार्गाला काहीतरी नाव दिलेलं आहे, त्याला 86,000 करोड रुपये खर्च करून आम्हाला कुठेतरी एक मोठा महामार्ग उभा करायचा असं मुख्यमंत्री म्हणतायत. जिथे लोकांचा विरोध चालू आहे, शेतकऱ्यांचा विरोध चालू आहे त्या महामार्गाला, शक्तीपीठ महामार्ग म्हणे, तर इथे सर्वसामान्य लोकांना आपले ऑटो, आपले टू व्हीलर आपल्या गाड्या चालवण्याचा मार्ग आम्हाला उपलब्ध होत नाही, तिथे मागणी असताना सुद्धा मार्ग होत नाही. अशा खड्डेमय रस्त्यांना सर्वसामान्य नागरिकांना, महिलांना, विद्यार्थ्यांना प्रवास करावा लागतो आहे. तर तुम्हाला शक्तीपीठ महामार्गाची गरज काय? जी मागणी नाही ती फक्त मोठमोठ्या गुत्तेदारांना पोचण्यासाठी तुम्ही 86,000 करोड रुपये खर्च करताय आणि दुसरीकडे 1-2 कोटी रुपये, 4 कोटी, 5 कोटीचे महत्त्वपूर्ण रस्ते देगलूर तालुक्याच्या दृष्टिकोनातून बल्लूर फाटा ते मानूर रस्ता, देगलूर ते हानेगाव रस्ता आणि देगलूर ते मुक्रामाबाद अत्यंत महत्त्वाचा असताना रस्ता होत नाही, हे अत्यंत लाजीरवाणी गोष्ट आहे. आम्हाला 86,000 करोडचे तुमचे शक्तीपीठ महामार्ग नकोत. सर्वसामान्य गोरगरिबांना जे दैनंदिन आपल्या गरजांसाठी प्रवास करणारे साधे रस्ते आम्हाला हवेत, हेच या निमित्ताने आम्हाला मुख्यमंत्र्यांना सांगायचं आहे.
ठिकाणी देगलूर ते हानेगाव, देगलूर ते मुक्रामाबाद, देगलूर ते मानूर ह्या अत्यंत राज्य रस्त्यांना जोडणारे हे रस्ते आहेत. हा खऱ्या अर्थानं हा रस्ता पाहिला तर या भागांमध्ये लोक राहतात कसे हा प्रश्नचिन्ह आहे. अनेक नागरिकांच्या गळ्यांना बेल्ट लागलेले आहेत, कमरेचे आजार झालेले आहेत आणि या रस्त्यावर अनेक महिलांचे डिलिव्हरी त्या रस्त्यात झालेले आहेत आणि अनेक पेशंटचे अपघात होऊन तिथे आता आमचे कैलासजी सांगितल्याप्रमाणे 13 लोकांना त्या रस्त्यामुळे जीव गमवावा लागलेला आहे. आणि ह्या भागांमध्ये ह्या जबाबदारी प्रशासनाची आहे, या रस्त्यांची जबाबदारी लोकप्रतिनिधीची आहे. नागरिकांनी त्यांच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर हे रस्ते दुरुस्त व्हावं ही अपेक्षित आहे. पण गेली 15-15 वर्षे त्या जीवघेण्या रस्त्यावरून आम्ही सगळ्यांनी प्रवास करत आहोत आणि नाईलाजाने जनतेचा आक्रोश म्हणून 21 जुलै रोजी करडखेडच्या छत्रपती संभाजी महाराज चौकांमध्ये संबंध नागरिकांच्या वतीने त्या ठिकाणी आक्रोश रस्ता रोक आंदोलन ठेवलेलं आहे. आणि या संबंधित या निवेदनाच्या अनुषंगाने संबंधित डिपार्टमेंटला आमचा इशारा आहे की अनेक लोकांचे जीव जाण्याचे अंत पाहू नका. आणि जेव्हा जनता बिघडल्यानंतर या देशातून ब्रिटिश लोक बाहेर गेलेत आणि तसं तुम्हाला ही जनता तुमच्या ऑफिसमध्ये येऊन हे न्याय मागल्याशिवाय उठणार नाहीत, अशा पद्धतीची वेळ संबंधित डिपार्टमेंटने घ्यावं या निवेदनाच्या निमित्तानं एवढाच संदेश आणि सगळ्या नागरिकांनी मोठ्या प्रमाणात सहभागी व्हावं हा संदेश. धन्यवाद.
आज देगलूर तहसील कार्यालय देगलूर तहसीलदार साहेबांना देगलूर ते हानेगाव, देगलूर ते मुक्रामाबाद या रस्त्याची दयनीय अवस्था झालेली आहे. रस्त्यात खड्डे का खड्ड्यात रस्ते अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तरी आम्ही वारंवार 6 महिन्यापासून लोकप्रतिनिधी असतील, या डिपार्टमेंटचे कर्मचारी असतील, यांना आम्ही वेळोवेळी हे माहिती करून देऊन सुद्धा ते काटेरी झुडपं असतील, खड्डे बुजवणे असतील आणि रस्त्याची दुरुस्ती असतील. राष्ट्रीय महामार्ग असणारा रस्ता, राज्य महामार्ग असणारा रस्ता आज ट्रॅक्टरसुद्धा जाऊ शकत नाही. या पद्धतीची दयनीय अवस्था होऊन या रस्त्याकडं कुणाचंच लक्ष राहिलेले नाही. तर आम्ही तहसीलदार साहेबांना आज निवेदनाच्या मार्फत छत्रपती संभाजी महाराज करडखेड चौक येथे 21 तारखेला उग्र असं पद्धतीचं आम्ही आंदोलन करणार आहोत. तर सर्वांनी आमच्या आंदोलनाला पाठिंबा देऊन आमच्यात सहभागी व्हावे ही नम्र विनंती. जय जिजाऊ, जय शिवराय.
हे फक्त
देगलूर ते हानेगाव, देगलूर ते मुक्रमाबाद ह्या रस्त्याच्या नादुरुस्तीच्या मागणीकरता, नादुरुस्त झालेल्या रस्त्याच्या मागणीकरता माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदनाद्वारे आम्ही कळविलो की हा ताबडतोब रस्ता दुरुस्त झाला पाहिजे, कारण ह्या भागामध्ये देगलूरहून अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये कर्नाटकला जाणारा मार्ग आहे आणि रहदारीचा मार्ग आहे. आणि या भागामध्ये काही कॉलेज झालेले आहेत, काही मोठे मोठे महाविद्यालय आणि इथं देगलूर महाविद्यालय झालेले आहे. त्यामुळे या ठिकाणी मुलांचं शिक्षणासाठी अतिशय महत्त्वाची सोय झाल्यामुळे इकडच्या भागामध्ये बाहेरून लोक मुलं येऊन इथं राहत आहेत. मरकेल या ठिकाणी देखील मोठं महाविद्यालय झालेले आहे. पण हे रस्ता नादुरुस्त झाल्यामुळे रात्रीच्या वेळेस आणि दिवसा देखील या ठिकाणी अपघात मोठ्या प्रमाणात होत आहेत. म्हणून आम्ही या वारंवार या WPWD या डिपार्टमेंटला अनेक वेळा समजून सांगून देखील त्यांनी दखल घेत नाहीत. खरं म्हणजे लोकप्रतिनिधीने देखील दखल घेतलं पाहिजे होतं, त्यांनी देखील दखल घेतल्या नसल्यामुळे हा मार्ग अतिशय नादुरुस्त झालेला आहे आणि अनेक अपघात होऊन आता म्हणल्याप्रमाणे एक नव्ह तर 13 लोकांचं जीव इथं गमावं लागलेलं आहे. म्हणून या निवेदनाच्या माध्यमातून 21 तारखेला छत्रपती संभाजी महाराज चौक करडखेल या ठिकाणी आम्ही आंदोलन करण्याचं ठरवलं आहोत. तरी या आम्ही सर्व जनतेला आवाहन करतो की आपण 21 तारखेला सर्वांनी सहभागी व्हावे आणि आम्हाला सहकार्य करावे, असंच या ठिकाणी नमूद करतो आणि थांबतो.